जनार्दन निकम, बारगळ पाटील, दिनकर पवार, विलाजी काकडे, राम कदम पाटील, आत्माराम जगलावेस, रमेशजी गायकवाड, रामेश्वर चौधरी, लगाने मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर अक्षय लगाने, राजू वंजारी, योगेश साळे यांच्या वतीनं हा सत्कार या ठिकाणी होतो आहे. पुन्हा एकदा शेवटपर्यंत एक मराठा मनोज दादा तुम आगे बढ़ो. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की. ना मातीसाठी ना ख्यातीसाठी, अरे ना मातीसाठी ना ख्यातीसाठी माझा मनोज दादा दादा लढला. संघर्ष योद्धा फक्त गरजवंत मराठ्यांच्या जातीसाठी आणि वेळात वेळ काढून आपल्या या आजच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले संघर्ष योद्धा मरादादा मनोजदादा जरांगे यांचा औक्षण आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपल्या मराठा कन्या करत आहेत.
डेंजर आ गया मोबाईल बस.
आपला विषय चालला होता की सगळ्या.